राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या, राज्य सरकारच्या मोठ्या घोषणा, पिक विमा, कर्जमाफी, नमो शेतकरी, हवामान अंदाज अशा अनेक 50 बातम्या एकाच व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा पावले, अनेक योजनेचे पैसे आज जमा होतील. अनेक योजनेच्या तारखा जाहीर झाल्या आहेत. बघूयात. 1000वर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 3 कोटी जमा. रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक करण्यात आलेल्या शेततळे, फळबाग लागवड, वैयक्तिक कांदाचाळ व नाफेडच्या कामांचा निधी शासनाकडे थकीत होता. 4 वर्षांपासून रखडला होता निधी, तो आता जमा झाला. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. CCIकडून आता कपास किसान अॅप, कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना करावी लागणार ऑनलाईन नोंदणी. केंद्र सरकारने सन 2025-26 या वर्षासाठी कापसाला 8110 रुपये हमीदर घोषित केला.
शेतकरी असाल आणि रोज ताज्या अपडेट्स पाहायच्या असतील तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा.
सार्वजनिक मोकाट कुत्र्यांना खाऊ घातल्यास कारवाई, नसबंदी लसीकरण केल्यावरच कुत्र्यांना सोडा, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. 11 ऑगस्टच्या आदेशात केला बदल, देशभर लागू होणार आदेश. लाडकी बहीण योजना 3 दिवसात मिळणार. गुड न्यूज, लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचे 1500 रुपये खात्यात पाठवण्यात आले आहेत. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस गणेशोत्सव आहे, त्यामुळे ऑगस्ट महिन्याचा लाभ गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा केला जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे येत्या 2-3 दिवसात पैसे मिळण्याची शक्यता आहे. या जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पाऊस. विदर्भातील जिल्ह्यांना आज पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. त्यानुसार अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांना मध्यम स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच उर्वरित सर्व जिल्ह्यांना पावसाचा कोणताही इशारा देण्यात आला नाही. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून तुफान बरसलेल्या पावसाने अनेकांचे मोठे नुकसान केले. मतदार नोंदणीसाठी आधार चालेल. बिहारच्या यादी प्रकरणी सुप्रीम आदेश. 11 पैकी कोणताही एक पुरावा द्या, नाव नोंदवा, सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला निर्देश. तापमान वाढीमुळे कामगारांचे आरोग्य आले धोक्यात, उत्पादन क्षमता 2 ते 3% घटली, गर्भवतींवर होतोय परिणाम. किसान सन्मानचा हप्ता जमा झाला, नमो महासन्मानचा मात्र लटकला. राज्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा. पोळ्याचा सण मदतीविनाच साजरा झाला. ओला दुष्काळ जाहीर करून आर्थिक मदत करावी. अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल झाला असून त्याच्या खरीप पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. राज्यात ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना किमान 50,000 रुपयांची आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. वर्धा जिल्ह्यातील 17 खत बियाणे केंद्रांचे परवाने केले निलंबित. कृषी विभागाच्या भरारी पथकाची धडक मोहीम, कार्यवाही सुरूच राहणार.
45 मंडळात अतिवृष्टी वैयक्तिक मदतीचा दरवाजा बंद, स्थानिक आपत्तीसह मदतीचे 4 ट्रिगर वगळले. पीक कापणी प्रयोगानंतरच मिळणार आता शेतकऱ्यांना विमा, शासकीय मदतीवरच होणार बोळवण. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. व्होट चोरी, कर्जमाफी आणि चलो मुंबईचे पोळ्यातून संदेश, बैलांवरील संदेशातून उमटल्या शेतकऱ्यांच्या भावना, जरांगे पाटलांचीही क्रेज. सातबारा कोरा करा, हमीभावाची मागणी. PM किसान 18,000 रुपये एकदाच या शेतकऱ्यांना मिळतील. PM किसान सन्मान योजनेतील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांना 11व्या हप्त्यानंतर योजनेचे पैसे मिळाले नाहीत त्यांना पुन्हा संधी मिळणार आहे. जर तुम्ही तुमच्या कागदपत्रांची पुन्हा पडताळणी केली तर 12व्या ते 20व्या हप्त्यापर्यंतची रक्कम म्हणजेच एकूण 18,000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. सर्वप्रथम PM किसान पोर्टलवर लॉग इन करा, नंतर eKYC पूर्ण करा. ते केल्यावर हे पैसे मिळतील. वेबसाईट चांगली सुरू झाली आहे, त्यामुळे ही संधी. एकाच कुटुंबात 17,000हून 2पेक्षा अधिक लाडक्या बहिणी योजनेतून वगळण्याची प्रक्रिया वयोमर्यादेत न बसल्याने 3665 महिलांचे फेटाळले अर्ज. वर्धा जिल्ह्यातील बहिणीसाठी अपडेट. सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान, फळबागांवर रोग, शेतकऱ्यांना फटका, ग्रामीण अर्थकारण कोलमडले. पिंपोडे बुद्रुक परिसरात दूध व्यवसायालाही मोठा फटका. उत्पन्न कमी दाखवण्याचा अट्टाहास आणि बदललेल्या निकषांनी विम्यावर प्रश्नचिन्ह. यावर्षी पीक कापणी प्रयोगावर आधारित भरपाई मिळणार, यामुळे शेतकऱ्यांचा फायदा आणि तोटाही अधिक. नागरिकांच्या विरोधानंतरही लागले 1,35,000 नवीन स्मार्ट मीटर. स्मार्ट मीटर युगाची सुरुवात. वीज वापरात पारदर्शकता आणि बचतीची महावितरणची हमी. 239 कोटी रुपयांचे चुकारे थकले, 22,000 शेतकरी आले संकटात. रब्बीतील चुकारे खरीपात देणार का, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. 60,278 शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली आहे.
शेतकरी असाल आणि रोज ताज्या अपडेट्स पाहायच्या असतील तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा.
संकटातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार कधी? सरकारच्या धोरणाविरोधात शहर काँग्रेसची निदर्शने. यवतमाळ जिल्ह्यातील अपडेट आहे. सततच्या पावसामुळे पालेभाज्यांच्या दरात वाढ. सोलापूर बाजार समितीत मेथी, कोथिंबीर, पालक, शेपूला मागणी, कांद्याची आवक वाढू लागली. सध्या चांगल्या प्रतीच्या कांद्याला प्रति क्विंटल 2250 रुपये दर मिळाला, तर सरासरी दरही 1150 रुपये आहे. 23 लाख नागरिकांच्या खात्यात दरमहा 400 कोटी, शासनाच्या विविध योजना 5000 कोटींचे वार्षिक बजेट, लाडकी बहिणींच्या खात्यावर सर्वाधिक 236 कोटी होतात जमा. नाशिक जिल्ह्यातील अपडेट आहे.
मे व जून 2025मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे रस्ते, पूल, बंधारे, तलाव, घरे, शेतीपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासन पातळीवर त्याचे पंचनामेही झाले असले तरी अद्याप शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे अतिवृष्टीग्रस्तांसाठी तातडीने 117 कोटी 15 लाखांची भरपाई देण्याची मागणी आमदार काशीनाथ दाते यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. वीज बिलात 30 लाखांची बचत, 1.5 लाख ग्राहकांना फायदा. नाशिक शहरातील 85,000 ग्राहकांनी बसविले स्मार्ट मीटर. पालकमंत्र्याकडे सरसकट नुकसान भरपाईची मागणी. पीक नुकसानाची पाहणी करताना पालकमंत्री दत्तात्रय भरणे नकुल देशमुखांसह मान्यवर आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यात 18,23,000 आयुष्यमान कार्डधारक. जिल्ह्यात आयुष्यमान कार्ड निर्मितीसाठी विशेष मोहीम, 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार. थेट ST डेपोतच जायचं, पेट्रोल भरून बाहेर पडायचं. राज्य परिवहन महामंडळाची नवी योजना, नागरिकांची सुविधा होणार. टिकटॉकवरील बंदी हटणार, वेबसाईट उपलब्ध. भारत आणि चीनमधील संबंध सध्या सुधारत आहेत. अशातच टिकटॉक ॲपबद्दल चर्चा सुरू झाली आहे. या ॲपवरील भारतातील बंदी हटवली जाणार अशी चर्चा आहे. 5 वर्षापूर्वी भारताने यावर बंदी घातली होती, पण आता या ॲपची अधिकृत वेबसाईट इंटरनेटवरील मोबाईल आणि लॅपटॉप या दोन्ही उपकरणांवर उपलब्ध झाली आहे. पण कंपनीकडून भारतात परत येण्याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. या ॲपवरील बंदी उठेल का पाहणे महत्त्वाचे ठरेल. बाजारात मोसंबीची आवक वाढली, 20 हजारांवर भाव स्थिरावला. फळांच्या गुणवत्तेनुसार शेतकऱ्यांच्या मोसंबीला 13 ते 20 हजार रुपये प्रति टन मिळतोय दर. कुटुंबात दोघींनाच मिळणार लाभ, आम्ही का रोष ओढावून घ्यायचा? लाडकी बहीण योजना फेरतपासणीला अंगणवाडी सेविकांचा विरोध. 9 कॅरेट सोनं 37,000ला. आजचे सोन्याचे ताजे भाव बघूयात. सोन्याचे भाव थेट 1 लाखांच्या पार पोहोचले आहेत. पण जर कॅरेटनुसार आपण सोनं खरेदी केलं तर कमी किमतीतही सोनं मिळू शकतं. सरकारने नुकतीच 9 कॅरेट सोन्याच्या हॉलमार्किंगला मंजुरी दिली आहे. यामध्ये 37.5% शुद्ध सोनं आणि 65.5% मिश्र धातू, तांबे, चांदी, जस्त असतात. सध्या 9 कॅरेट सोन्याची प्रति 10 ग्रॅमसाठीची किंमत 37,000 रुपये आहे. तर 22 कॅरेट सोनं 93,150 आणि 18 कॅरेट सोनं 76,214 रुपयावर आहे. अमेरिकेला जाणारी टपाल सेवा बंद. डाक विभागाने 25 ऑगस्टपासून अमेरिकेकडे $100 पर्यंत जाणाऱ्या सर्व प्रकारच्या टपाल वस्तूंची बुकिंग तात्पुरती स्थगित करण्याचा निर्णय घेतला. अमेरिकेने 29 ऑगस्टपासून 800 अमेरिकी डॉलर्सपर्यंतच्या वस्तूंना असलेली शुल्कमुक्त सवलत रद्द करण्यात आल्याचे म्हटले होते. शुल्क गोळा करण्याची, डेटाची देवाणघेवाण करण्याची व्यवस्था नसल्यामुळे मालवाहतूक करणाऱ्या कंपन्यांनी टपाल घेऊन जाण्यास असमर्थता व्यक्त केली.
लाडक्या बहिणींसाठी नवी योजना मिळणार 1500 रुपये. केंद्र शासनाच्या मिशन शक्ती अंतर्गत सामर्थ्य उपक्रमामध्ये महिलांना नोकरी दरम्यान मुलांची काळजी घेता यावी यासाठी 6 महिने ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठी अंगणवाडीत पाळणा ही योजना सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत अंगणवाडी सेविकांना 1500 रुपये प्रतिमाह भत्ता देण्यात येणार आहे. अंगणवाडी मदतनीस यांना 750 रुपये, पाळणा सेविका मानधन यांना 5500 रुपये तर पाळणा मदतनीस यांना 3000 रुपये प्रतिमाह भत्ता देण्यात येईल. तुम्हाला याबद्दल अधिक माहिती पाहिजे असेल तर आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. बाप्पा पावला, आजपासून टोल माफी. यंदाच्या गणेशोत्सवात कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांसाठी गुड न्यूज आहे. 24 ऑगस्ट ते 8 सप्टेंबर या कालावधीत मुंबई बँगळुरू राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग आणि महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाच्या अखत्यारीतील रस्त्यांवरील टोल नाक्यांवर गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या वाहनांना व ST बसेसना टोल माफी मिळणार आहे. एकनाथ शिंदेंनी याची माहिती दिली. पिकांचा 20 मीटरच्या आतीलच फोटो काढा तरच होईल ई पीक नोंदणी. डिजिटल क्रॉप सर्वे ॲपद्वारे नवी अट. आतापर्यंत 9 लाख हेक्टरवरील पिकांची नोंद. आता 18 वर्षांवरील व्यक्तींना आधार कार्ड काढता येणार नाही, आसाममध्ये मुख्यमंत्री शर्मा यांचा निर्णय. अन्नधान्य वितरणातील गोंधळ, 190 गावे जुलै महिन्याच्या रेशनपासून वंचित, रेशन दुकानदारांचे 6 महिन्यांचे कमिशनही थकले. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. मानधन वाढ पेन्शनसाठी अंगणवाडी सेविका आक्रमक, धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला मोर्चा. ऑक्टोबर 2024 पासून लागू करण्यात आलेला प्रोत्साहन भत्ता त्यांच्या नियमित मानधनात समाविष्ट करून सेविकांना रुपये 15,000 आणि मदतनीसांना 8,500 दरमहा मानधन देण्याची मागणी करण्यात आली. NCDEXच्या वायदा बाजारातून पिवळे सोने मुक्त करा. भावातील चढ उताराला शेतकऱ्यांसह व्यापारी वैतागले. 75,000 शेतकऱ्यांचे 49 कोटी रुपये थकले. अनिल जगताप यांचा आंदोलनाचा इशारा. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या नावावर 2 मतदार कार्ड ठेवाल तर तुरुंगामध्ये जाल. पुनरीक्षण कार्यक्रम, 10 महिन्यात 9,000 मतदारांची पडली भर. रिक्षा चालकांनो, कल्याणकारी मंडळासाठी नोंदणी केली का? बीड जिल्ह्यात 3000 रिक्षा चालकांपैकी केवळ 7 जणांची नोंदणी, 10,000 रुपये अनुदान आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे पंचनामे पूर्ण करून बाधित शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 50,000 रुपये मदत तात्काळ द्यावी, अशी मागणी अखिल भारतीय किसान सभेने जिल्हा प्रशासनास व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी संभाजी ब्रिगेडचा थाळीनाद.
लातूर शहरातील गणेश मंडळांना CCTV कॅमेरे बसवणे बंधनकारक. गणेश मंडळांचा जिल्हा पोलीस दलाकडून होणार सन्मान. CCTV कॅमेरे बसवण्याच्या संख्येवरून सन्मानाचे स्वरूप ठरणार. सिद्धिविनायकचा शेतकऱ्यांना 200 रुपयांचा अंतिम हप्ता जमा. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट आहे. लाडकी बहीण योजनेचा गोडवा संपला, आता सरकारी हिशोब, लाभार्थ्यांची शोधाशोध, लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांवर शिस्तभंग कारवाई. पूरबाधितांना हेक्टरी 1 लाख द्या, माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांची मागणी. महामंडळाचे 5 लाखांपर्यंत कर्ज, जामीनदार मात्र लागणार एकच. सुधारणांमुळे प्रक्रिया सुलभ, मागासवर्गीयांसाठी दिलासा देणारा निर्णय. 25,000 रुपये मिळणार, आजच अर्ज करा. सांस्कृतिक कार्य विभागामार्फत गणेशोत्सव महाराष्ट्राचा राज्य महोत्सव म्हणून साजरा होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत भजनी मंडळांना भांडवली अनुदान या योजनेमार्फत राज्यातील 1800 भजनी मंडळांना प्रत्येकी 25,000 रुपयेप्रमाणे अनुदान वितरित करण्यात येणार आहे. यासाठी 23 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर दरम्यान अर्ज करावेत. अर्ज करण्यासाठी या वेबसाईटला भेट द्या. सोन्याच्या दरात घसरण सुरूच. आजचे भाव बघूयात. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सोन्याच्या दरात घसरण सुरूच आहे. जवळपास 200 रुपयांनी आजही दर खाली आले आहेत. गेल्या 10 दिवसात सोनं जवळपास 3,500 ते 4,000 रुपयांनी स्वस्त झाले आहे. मुंबईत 1,04,000च्या पार पोहोचलेले सोन्याचे भाव मुंबईत आज 1,00,530 रुपयांवर आहेत. तर 22 कॅरेट सोने 92,150 आणि 18 कॅरेट सोने 75,400 रुपयांवर आले आहे. मुंबईत चांदी 1,18,000 रुपये किलो आहे. राष्ट्रपतींची ऑनलाईन गेमिंग विधेयकाला मंजुरी. ऑनलाईन गेमिंग विधेयक 2025ला राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची मंजुरी मिळाली आहे. त्यांनी या विधेयकावर स्वाक्षरी केली आहे. केंद्र सरकारने आणलेले हे विधेयक लोकसभा आणि राज्यसभेत मंजूर झाल्यानंतर ते राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आले होते. आता हे विधेयक मंजूर झाल्याने त्याचे कायद्यात रूपांतर झाले आहे. ऑनलाईन मनी गेमिंग व त्यांच्या जाहिरातींवर पूर्णपणे बंदी घालणे हा उद्देश या विधेयकाचा आहे. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.